पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये पंढरपूर शहराच्या अंतर्गत असलेला प्रभाग क्रमांक अठरा या प्रभागामध्ये राहणाऱ्या नागरिकांना आजपर्यंत अनेक मूलभूत गरजांपासून वंचित ठेवलेलं आहे. कित्येक भागामध्ये रस्ते झाले नाहीत, दिवाबत्तीची दुरावस्था, त्याचप्रमाणे मैला मिश्रित पाणी नळाला येतं. अशा प्रकारच्या असंख्य अडचणी या प्रभागामध्ये आहेत. घाणीचं साम्राज्य पंढरपूर शहरामध्ये सर्वात जास्त या प्रभागामध्ये दिसून येतं. अशा प्रभागाचा जर विकास करायचा असेल तर सर्वसामान्य जाणकार मतदारांनी प्रभाग क्रमांक अठरामध्ये माजी नगरसेवक मालनबाई भगवान देवमारे यांच्या सामाजिक व राजकीय कामाचा वारसा घेऊन उभे राहिलेले श्री विठ्ठल परिवार तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं सौ डॉक्टर प्रणिताताई भालके यांच्या नेतृत्वाखाली या प्रभागामध्ये निवडणुकीस उमेदवार म्हणून निवडणूक लढवीत असलेले विनायक बसवेश्वर देवमारे आणि त्याचप्रमाणे सौ संगीता अंगद धुमाळ या दोन्ही उमेदवारांनी आज रोजी प्रचाराचा शुभारंभ करून बागवान यांनी मोहल्ला भगवान नगर, गुरुदेव नगर, स्वतंत्र सैनिक नगर, शनी मंदिर या प्रभागातील विविध गल्लींमधून आपली प्रचार फेरी सुरू केली. सर्वसामान्य जनतेच्या संपर्कात ते जात आहेत. सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी ऐकून घेऊन त्यावर आपण नगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर या प्रभागाचा कायापालट करण्याचं आश्वासन सौ संगीता अंगद धुमाळ यांनी आणि विनायक बसवेश्वर देवमारे यांनी या प्रभागातील मतदार बंधू भगिनींना दिलं. या प्रचार फेरीमध्ये असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सत्यम धुमाळ. आ- पंढरपूर नगरपालिकेचं निवडणूक लागलेला आहे आणि प्रभाग क्रमांक अठरामधून मी माझ्या आई संगीता अंगद धुमाळ व माझ्या सहकारी विनायक बसवेश्वर देवमार हे दोघं निवडणूक लढवत आहे. आपण बघतोय की अठरा प्रभाग हा क्षेत्रफळ आणि लोकसंख्येने मोठा प्रभाग आहे. अनेक प्रलंबित कामं तिथे रस्त्याचे असतील, ड्रेनेजचे असतील, वृक्षारोपणाचे असतील, असे गंभीर समस्या या भागात आहेत. हे समस्या सोडवण्यासाठी जर मतदार बंधू भगिनींनी आम्हाला संधी दिली तर नक्कीच येणाऱ्या काळात आम्ही ह्या समस्या सोडवू. आणि ह्या भागात जर बघितलं तरी चार ते पाच महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहेत. तर ते अल्लामादेवी असेल, यमाई तुकाई असेल, भुवनेश्वर मंदिर असेल, अशा तीर्थक्षेत्राचा सुद्धा आम्ही उद्धार आणि जतन करण्याचं काम नक्कीच आम्हाला संधी दिली तर करण्याचा प्रयत्न करू. या माध्यमातून मी संपूर्ण मतदारांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला देऊन आमच्या संपूर्ण पार्टीला उप नगराध्यक्षपदासाठी आमच्या उमेदवार असणाऱ्या प्रणिता भगीरथ भालके यांनाही आपण सहकार्य करावं अशी मी विनंती आपल्याला या माध्यमातून करतो.
मी विनायक बसवेश्वर देवमारे, प्रभाग क्रमांक अठरा अ मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तरी निवडणुकीचे दोन हजार सतरामध्ये इले अ, निवडणूक लागली होती. त्यानंतर अ, चार ते ते साडेचार वर्ष निवडणूक पुढे गेल्यामुळं काही प्रलंबित कामं राहिलेली ते मी पूर्ण करणार आहे. आणि जो काय <clears throat> अ, कामाचा अ, वेग असेल तो ह्या चार वर्षात अ, आम्ही कुठेतरी कमी पडलो असं म्हणता येणार नाही, कारण का निवडणूक आयोगाकडून अ, जे निवडणूक अ, हे होण्यासाठी थोडा वेळ म्हणजे वेळ लागला, त्यामुळं जे राहिलेले प्रलंबित काम आहेत ते पूर्ण करणार आहे. मग राऊतमाळ्यातलं ड्रेनेज असो, रस्त्याचं काम असो किंवा विस्थापित नगरमधला काय भाग असेल तिथले ड्रेनेजचं नळाचं काम असेल ते मी पूर्ण करणार आहे, <clears throat> हे आश्वासन देतो मी.
उमेदवारांना नाव सांगून सुरुवात करा.
माझं नाव संगीता अंगद धुमाळ, प्रभाग क्रमांक अठरा मधून मी उभा राहिले आहे. म्हणजे आता हे रोडच्या वगैरे काय समस्या असेल, ड्रेनेज, पाईपलाईन हे आम्ही म्हणजे पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. बचत गटाच्या मार्फत आम्ही बरेच पहिले पण कामं केलेले आहेत आणि इथून पुढे जरी आम्हाला संधी दिली तर आम्ही त्यात सुधारणा करू.